भारतातील वारसा स्थळं दिली जात आहेत दत्तक. पुरातत्व खात्याचा हा निर्णय पडतोय का महागात? कोणतंही वारसा स्थळ हे त्या त्या प्रदेशाची संस्कृती जपत असतं आणि लोकांच्या मनात त्या प्रदेशाविषयी अभिमान जागृत करतं. भारताने गेली अनेक शतके त्याची संस्कृती जपली आणि त्याचे पुरावे म्हणजे भारतात असणारी सांस्कृतिक स्थळं आहेत. पण आता ही स्थळं कंपन्यांच्या घशात जात आहेत का? असा कोणता निर्णय घेतलाय केंद्राच्या पुरातत्व खात्याने आणि का होतोय त्याला विरोध? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. पुणे हे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असलेलं शहर. पुणे तिथे काय उणे असं आपण नेहमीच म्हणतो. ऐतिहासिक दृष्ट्या म्हणायला गेलं तर पुण्यातील प्रत्येक वास्तूच इतिहासाची असलेलं त्याचं नातं सांगतं. पण जर याच वास्तूंना दत्तक दिलं गेलं तर? हो, बरोबर ऐकलं तुम्ही. जसं माणसांच्या निराधार मुलांना दत्तक दिलं जातं तसंच. हे कसं शक्य आहे? तर केंद्र सरकारच्या पुरातत्व खात्याची एक योजना अडॉप्ट अ heritage नावाची. आता पुण्याकडे वळण्याआधी नेमकी ही योजना आहे तरी काय आणि ती का सुरू करण्यात आली आहे ते पाहूया. अमुक लव्स तमुक, I am the king, बदाम यासारख्या गोष्टी तुम्ही किल्ल्यांच्या भिंतीवर पाहिल्याच असतील. किल्ले, जुने प्रेक्षणीय वाडे, लेण्या यांसारख्या ठिकाणी अभिमानाच्या जागी दारूच्या बाटल्या, कचरा सापडल्याचे गेल्या काही वर्षात आपण पाहतच आहोत. याच गोष्टी थांबवण्यासाठी आणि त्यांचं महत्त्व जपण्यासाठी सांस्कृतिक मंत्रालय आणि भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाच्या भागीदारीत पर्यटन मंत्रालयाच्या नेतृत्वात अडॉप्ट अ heritage स्कीम ही एक विशेष उपक्रम सुरू करण्यात आला आहे. वारसा स्थळे, पर्यटन स्थळे आणि स्मारके अधिक अभ्यागतासाठी अनुकूल बनवणे, या स्थळांची पर्यटन क्षमता आणि सांस्कृतिक महत्त्व पद्धतशीरपणे आणि हळूहळू वाढवणे या यांचा मागचा उद्देश. ही योजना दोन हजार सतरा मध्ये सुरू करण्यात आली होती, ज्या अंतर्गत स्मारक मित्रांकडून अनेक heritage साइट्स दत्तक घेतल्या गेल्या. यामुळे सुविधा सुविधेला अधिक पर्यटक अनुकूल बनवण्यासाठी आणि नियोजित व टप्प्याटप्प्याने अभ्यागताचा अनुभव सुधारून साईटच्या पर्यटन क्षमतेला चालना मिळेल असंही पुरातत्व खात्याला वाटतंय. हे व्यावसायिक आणि सार्वजनिक क्षेत्रातील संस्था आणि व्यक्तींच्या सक्रिय सहभागातून साध्य करण्याचा हेतू आहे. हे गट स्मारक मित्र म्हणून ओळखले गेले. त्यांच्या सहयोगी प्रयत्नांचा परिणाम म्हणून वारसा, नैसर्गिक आणि पर्यटन क्षेत्रांमध्ये सुविधा आणि सेवांच्या दर्जेदार आणि सर्वसमावेशक पुरवठा सुनिश्चित करण्याच्या त्यांच्या इच्छा आहेत. स्मारक मित्र सांस्कृतिक क्षेत्रातील सुविधा निर्माण करणे, त्या अपग्रेड करणे आणि त्यांच्या देखरेख करण्याचे इन्चार्ज बनवले. हे स्मारकांबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी नाविन्यपूर्ण आणि तांत्रिक हस्तक्षेप विकसित करण्यास देखील मदत करतील असा विश्वासही व्यक्त केला गेला आहे. आता हे heritage योजनेमागे काय आहे उद्दिष्ट ते पाहूया. ऐतिहासिक स्थळे, स्मारके, नैसर्गिक स्थळे आणि पर्यटन स्थळांमधील पर्यटन पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करणे, सुविधा आणि सुविधांच्या विकासाद्वारे पर्यटन अनुभव वाढवणे, देशाच्या सांस्कृतिक आणि वारसा मूल्यांना प्रोत्साहन देणे आणि वारसा, निसर्ग आणि पर्यटन संस्थांबद्दल जागरूकता वाढवणे, टिकाऊ पर्यटन, पायाभूत सुविधा आणि प्रभावी संचालन आणि देखभाल करणे, ऐतिहासिक, नैसर्गिक आणि पर्यटन स्थळांमध्ये आणि आसपासच्या सामुदायिक उपजीविकेसाठी रोजगारांच्या संधी आणि समर्थनाची निर्मिती करणे, या काही उद्दिष्टांसाठी केंद्रीय पुरातत्व खात्याने ही योजना सुरू केली आहे. केंद्रीय पुरातत्व विभागाच्या अधिपत्याखाली तब्बल तीन हजार सहाशे शहाण्णव वारसा स्थळे आहेत. यात प्राचीन स्मारके, मंदिरे आणि काही धार्मिक स्थळे व ऐतिहासिक वास्तूही आहेत. वारसा स्थळ दत्तक योजनेत सुरुवातीला देशातील सहासष्ट वारसा स्थळे हे विविध संस्थांना दत्तक दिली जाण्याचा सांगण्यात आलं आहे. जर कोणत्या कंपनीला किंवा संस्थेला वारसा स्थळ दत्तक घ्यायची असतील तर त्यासाठी प्रक्रिया नेमकी काय याचेही निर्देश यावेळी देण्यात आले आहेत. वारसा स्थळे दत्तक घेण्यासाठी दत्तक घेणाऱ्या संस्थांना पर्यटनाला चालना देण्यासाठी विविध सुविधा उपलब्ध करून घ्याव्या लागणार आहेत. या दरम्यान वारसा स्थळ दत्तक घेण्यासाठी संबंधित संस्था आणि कंपनी यांच्यासोबत दत्तक करारपत्र करावे लागते. या योजनेत सहभागी होण्यासाठी इच्छुकांनी या संकेतस्थळावर त्यांचे प्रस्ताव सादर करायचे असतात. यानंतर एक समिती असलेल्या प्रस्तावाचे मूल्यांकन करून त्यांना मान्यता दिल्याचा पाच वर्षाचा करार संबंधित कंपनी अथवा संस्थेबरोबर करते. आतापर्यंत दिल्लीचा लाल किल्ला, आंध्र प्रदेशचा गंडिकोटा किल्ला ही स्थळे दालमिया भारत लिमिटेड दत्तक घेतली आहेत. तर दिल्लीचा कुतुब मिनार, महाराष्ट्रातील अजिंठा लेणी यांना यात्रा ऑनलाईन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने दत्तक घेतले आहेत. तर पुण्यातील शनिवारवाडा, आगा खान पॅलेस, पाताळेश्वर लेणी, लोहगड, कार्ला लेणी आणि भाजे लेण्या या सर्वसाधारण दत्तक दिले जाणार आहेत. पण पर्यटकांकडून आणि पुणेकरांकडून या निर्णयाला विरोध केला जातोय. हिंदू महासंघाच्या आनंद दवेंनी थेट कोर्टात जाण्याचाच इशारा दिलाय. आता याला विरोध का? तर दत्तक घेतलं जातं तेव्हा त्याला पुढे मागे सांभाळणार कोणी नसतं. पण पुणेकरांच्या मते या ऐतिहासिक वास्तूंची काळजी ही त्यांच्याकडून घेतली गेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पुण्यातील जनतेचा हा विरोध पहिलाच का? तर नाही. ऐतिहासिक स्थळे दत्तक देण्याच्या या निर्णयाला याआधी देखील विरोध झाला होता. यातून ऐतिहासिक स्थळे खासगी समारंभांसाठी देण्यात येतात, यातून त्यांचे पावित्र्य जपले जात नाही अशी भूमिका मांडण्यात आली होती. सध्या डेस्टिनेशन समारंभाचा फॅड आहे. पैसे कमवण्याची संधी या हेतूने जर पाहिलं तर या खासगी कंपन्या या वास्तू समारंभांसाठी देऊ शकतात. याबाबत आनंद दवे काय म्हणाले ते पाहूया. नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांना खुश करण्यासाठी हा निर्णय केंद्र सरकारच्या पुरातत्व विभागाने घेतला आहे. वक्फ बोर्डच्या जमिनीबाबत सध्या काय सुरू आहे? केंद्र सरकारच्या सुरू असलेल्या हिरवीकरणाला आमचा विरोध आहे. या ऐतिहासिक वास्तू एवढी वर्ष आम्ही सांभाळल्या. हिंदू आणि मुस्लिम असा भेदभाव न करता सध्या दोघांवर अन्याय करणारी केंद्र सरकारची भूमिका आहे. पुण्यातल्या पाच वारसा स्थळांना दत्तक देण्याचा घाट घातला जात आहे, याला आमचा विरोध आहे. वक्फ बोर्डाचं प्रकरण आपण पाहिलंच आहे. शिवाय खासगी कंपन्यांच्या ताब्यात गेल्यानंतर या स्थळांचं अस्तित्व वारसा स्थळ म्हणून टिकून राहणार का, की याचंही बाजारीकरण होणार, असे प्रश्न समस्त पुणेकरांना पडलेत. याबाबत अजूनही पुणे महानगरपालिकेकडे कोणतंही परिपत्रक आलेलं नाही. तरी असं झालं तर वारसा स्थळं आणि त्यांचं महत्त्व धोक्यात येईल का? यामुळेच पुणेकरांचा या निर्णयाला विरोध असल्याचं दिसून आलंय. तुर्तास तुम्हाला याबाबत काय वाटतं? ही पाच वारसा स्थळं दत्तक दिली जावीत का? आणि जर दिली तर अजून याचे काय परिणाम होऊ शकतात? आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.